चलो ठीक आहे, दिसतंय व्यवस्थित? चलो, यस, सर्वांना खूप खूप नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं combine mentor official या आपल्या युट्यूब चॅनलवरती खूप मनापासून स्वागत आहे. ठीक आहे, तुम्हाला पाठीमागे दिसत असेल थंबनेलवरती किंवा पीडीएफच्या पहिल्या पानावरती की आपलं आजचं लेक्चर हे कशासाठी असणार आहे. ठीक आहे, मागच्या 2 दिवसात जे व्हायचं ते झालेलं आहे. काय झालेलं आहे, आपली जी 5 जानेवारीला जी कंबाईनची परीक्षा होणार होती, ठीक आहे, तर आता कधी होणार आहे, तर 2 फेब्रुवारीला होणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हा व्हिडिओ बनवायला काय घेतला मुळात, याचं कारण काय आहे, तर जवळपास 100 ते 150 पोरांचे मेसेज आले की सर आता प्लॅन कसा करायचा. ठीक आहे, आपल्याला राहिले जवळपास आजपासून 38 दिवस आणि या 38 दिवसामध्ये मला असं वाटतं की आपण कसा प्लॅन केला पाहिजे. मी माझ्या जे काही मला वाटतं की अशा पद्धतीचा प्लॅन असला पाहिजे त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्यासाठी इथं आलेलो आहे. जर तुमचा प्लॅन जर वेगळा असेल तर तुम्ही तो तसाच ठेवला तरी हरकत नाही, माझ्या प्लॅनने गेलंच पाहिजे अशातला माझा अजिबात अट्टहास नाही. ठीक आहे, तुम्ही तुमच्या प्लॅनने जाऊ शकता. ओके, आणि पहिल्यांदाच जे काही अशा पद्धतीचा डिजिटल स्वरूपात व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे, तर आपण डिरेक्टली आता व्हिडिओला सुरुवात करू. फार काही जास्त तुमचा वेळ घेणार नाही आणि फार मोठा पण व्हिडिओ बनवायचा नाही. ठीक आहे, सगळ्यात महत्वाचं आपलं पहिलं जे काही पीडीएफचं पान आहे तर त्याच्यावर असं लिहिलंय की राहिलेल्या दिवसामध्ये काय करायचं. ओके, मी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतोय की मी अगदी वर्षभरापासून तुम्हाला एक गोष्ट सांगत असतो की कंबाईन पूर्व परीक्षेची तयारी करत असताना आपलं 50-50चं जे काही टेक्निक आहे, ठीक आहे, 50-50ची, तर ती आपली डोक्यामध्ये कन्फर्म असली पाहिजे. जर तुम्ही या 50-50च्या मेथडनं जर गेला नाही तर आपलं नुकसान आहे. मग ही मेथड काय आहे जी मी नेहमी तुम्हाला सांगत असतो, एकतर पॉलिटी, जिओग्राफी, हिस्ट्री आणि इकॉनॉमिक हे जे आपले 4 सब्जेक्ट आहेत, तर या 4 सब्जेक्ट आपल्याला किती प्रश्न येत असतात. ठीक आहे, तर या 4 सब्जेक्ट आपल्याला 50 प्रश्न येत असतात. म्हणजे हे आपल्या हक्काचे विषय का म्हणतोय, कारण हे आपण जी पुस्तकं वाचत असतो तर त्या पुस्तकातून हे प्रश्न येत असतात. बाकी सायन्सचा विषय कसा असतो, आपण जेवढं वाचल तर तेवढं आउटपुट कमी आहे. मॅथ रिझनिंग कसं, आपण एक तर ग्रामीण भागातून आलेलो आहे आणि मॅथ रिझनिंगचा आपला जन्मापासून काही संबंध आहे असं मला वाटत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते जमत नाही जेवढा पाहिजे तेवढं. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला अडचण येऊन जाते. म्हणून आपल्या हक्काचे विषय कुठले आहेत, पॉलिटी आहे, जिओग्राफी आहे, हिस्ट्री आहे, इकॉनॉमिक्स आहे. ठीक आहे, तुम्हाला इकॉनॉमिक्स जर जड जात असेल आणि करंट येत असेल तर करंट तिथं टाकून द्यायचं त्या 4 विषयामध्ये. पण हे जे 4 जे विषय आहेत जे आपण सुपर किंवा टॉप 4 म्हणू शकतो तर ते तुमचे चांगले असले पाहिजे. ठीक आहे, तर आता पॉलिटीला आपल्याला 2023च्या क्वेश्चन पेपरचा जर विचार केला, ठीक आहे, आता आपल्याला नक्की माहिती नाही की 2022च्या मेथडने क्वेश्चन पेपर तयार होईल का 2023च्या मेथडने तयार होईल. ठीक आहे, पण आपण सध्या गृहीत धरत असताना काय धरतोय की 2023चा जसा क्रायटेरिया होता प्रश्नांचा तर त्या पद्धतीने. ठीक आहे, आता आपल्याकडे पॉलिटी, ठीक आहे, पॉलिटीला आपल्याला किती प्रश्न पडतात, तर पॉलिटीला आपल्याला 10 आहेत. ठीक आहे, जिओला जिओला आपल्याला किती प्रश्न आहेत? 10 प्रश्न. ठीक आहे. इकोला आपल्याला किती प्रश्न आहेत? इकोला आपल्याला 15 प्रश्न आहेत. ठीक आहे. सॉरी, पॉलिटीला आपल्याला जे प्रश्न आहेत ते 15 प्रश्न आहेत. 2022 पर्यंत 10 होते, आता किती आहेत? 15 प्रश्न आहेत. हिस्ट्रीचे किती प्रश्न आहेत? हिस्ट्रीचे 10 प्रश्न आहेत. किती झाले टोटल प्रश्न? ठीक आहे, 50 झाले. ओके. आता ह्या 50 पैकी मी जसं नेहमी सांगतो, तर ह्या 50 पैकी जर आता तुम्हाला कुठलीही टेस्ट पेपर सोडत असताना जर तुम्ही 35 अबाव जर जात असाल तर लक्षात ठेवा तुम्ही सेफ आहात. म्हणजे कुठलाही टेस्ट पेपर असो, म्हणजे अगदी तुम्ही कंबाईन मेंटरचे जरी 6 पेपर सोडवले आपल्या अकॅडमीचे आहेत ते, किंवा बाकी इतर मार्केटमधले जेवढे टेस्ट पेपर आहेत त्याच्यामध्ये जर कुठलेही टेस्ट पेपर सोडवले, आणि कुणीही टेस्ट पेपर काढत असताना सगळे टेस्ट पेपर काय अवघड काढत नसतो, त्यातले मिनिमम 60 क्वेश्चन हे सोपे असतात जे आपल्याला जमले पाहिजेत. पण आपल्याला काय होतं, आपण सोप्याच विषयामध्ये प्रश्न चुकून देतो आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला जवळपास 3, 4, 5 असे आयटम निघून जातात. आणि ह्यात जर कळलं नाही की आपलं काय चुकतं तर डायरेक्ट काय होतं, आपल्याला घरी जावं लागतं. आणि घरी गेल्यानंतर काय असतं, मग पाटी घ्यायची, खुरपं घ्यायचं आणि शेतात जायचं. त्यात आपल्याला जमणार आहे का? पुण्यासारख्या, कोल्हापूर सारख्या, छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरामध्ये 4-4, 5-5 वर्ष राहून किंवा आपण काय म्हणू शकतो फॅन खाली किंवा एसी खाली बसून आपण अभ्यास केला, आपल्याला शेताचं कामाला जमेल का? ठीक आहे. मग काय केलं पाहिजे? शांतपणे अभ्यास केला पाहिजे. मला असं वाटतं की राहिलेत आपल्याकडे फक्त आता 38 दिवस, तर ह्या 38 दिवसामध्ये मान खाली घालून अभ्यास करणारा पोरगा पास होणार आहे. आणि तो कसा पास होईल? ठीक आहे, तर तो कसा पास होईल? एक मिनिट. ठीक आहे, तर तो कसा पास होईल? तर 38 दिवसाचं प्लॅनिंग केलं तर पास होणार आहे. म्हणजे मागच्या वर्षभरामध्ये तुम्ही काय केलं त्याच्यापेक्षा येणाऱ्या 38 दिवसामध्ये तुम्ही काय करणार आहात त्याच्यावरती तुमचा निकाल डिपेंड आहे. काय डिपेंड आहे? कारण जसं आपण काय म्हणतो दिवस कमी होत जातात तस तसं नियोजन करायला अडचण येत राहते. म्हणजे समजा आता आज 4 महिने आहेत तर 4 महिन्यात आपण प्रॉपर प्लॅनिंग करू शकतो एक एक महिन्याचं. पण समजा 8 दिवस आपल्या परीक्षेला राहील तर 8 दिवसामध्ये नेमकं काय करायचं, म्हणजे कुठल्या विषयाला किती वेळ द्यायचा, किती तास द्यायचे, किती मिनिटं द्यायचे, कळलं आपल्याला? कळत नाही. म्हणूनच आजचं सेशन घेऊन आलोय की आपल्याला किती रिव्हिजन करायचे आहेत, टेस्ट पेपर सोडवायचे आहेत का. ठीक आहे, तर हा जो आपला क्रायटेरिया आहे तर हा सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. तर लक्षात ठेवा आपल्याला चांगले मार्क पडू शकतात. ठीक आहे, ओके, चलो. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं की राहिलेले दिवस, आता त्याच्यामध्ये पुढचे जे काही पॉईंट आहेत तर ते सगळ्यात महत्वाचे आहेत. ठीक आहे, होत नाही, ठीक
असंच घ्या सर.
ठीक आहे, ठीक आहे, हा ओके.
चलो, आपला पास होण्याचा गुरुमंत्र काय आहे? तर हे आहे, आपण आजपर्यंत पास का नाही झालो? आपल्या रिव्हिजन कमी पडलं. आपल्या रिव्हिजन का कमी पडल्या? आपल्याला कळलंच नाही की आपल्याला वाचायचंय काय. ठीक आहे, म्हणजे कंबाईन पूर्व परीक्षेसाठी कुठल्याही विषयाला काय वाचायचं आहे. ठीक आहे, असं नाही की म्हणजे पॉलिटीचं जे पुस्तक आहे ते अख्खच्या अख्खं पूर्व परीक्षेला येतं का? तर अजिबात येत नाही. पूर्व परीक्षेचा आणि मुख्य परीक्षेचा दोन्हीचे टॉपिक आयोगाचे ठरलेले आहेत, पण ते आपल्याला माहित नसतात का? तर आपण कधी बघतच नाही, आपण पेपरचा अनालिसिस करत नाही, आपण मागच्या 5 वर्षामध्ये जे काही प्रश्न पडले ते आपण कधी बघितलेच नाही आजपर्यंत. त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही की आपल्याला काय वाचायचं. आपण काय करतो, पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत. ठीक आहे, मग अगदी परीक्षा तोंडावर जरी आलेली असली तरी आपल्या 3-4 रिव्हिजन पण चांगल्या झालेल्या नसतात. ठीक आहे, जर तुमचा सिलेबस जर प्रत्येक परीक्षेचा जर व्यवस्थित तयार असेल, ठीक आहे, तर लक्षात ठेवा, किंवा प्रत्येक विषयाचे टॉपिक जर तुमचे तयार असतील तर लक्षात ठेवा तुमच्या किमान 8, 10, 12 रिव्हिजन होतात. कारण एक एक विषय जर तुम्ही ताकदीने जर अभ्यास करत असाल तर एक एक विषय 4-4, 5-5 दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीने संपतो. एवढे छोटे छोटे सब्जेक्ट आहेत किंवा त्या सब्जेक्ट मधले टॉपिक आहेत, पण आपल्याला ते माहित नसतं, आपण ते कधी करत नाही. ठीक आहे, आता रिव्हिजन किती करायचे हे बघा, मला असं वाटतं की तुमच्या मिनिमम रिव्हिजन ह्या 3 झाल्या पाहिजेत. ठीक आहे, 3 का झाल्या पाहिजेत? ओके, तर त्या कशा झाल्या पाहिजेत? ठीक आहे, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आपल्याकडे 38 दिवस आहेत, आपण काय करू शकतो? 15 दिवसाची एक रिव्हिजन, दुसरी 15 दिवसाची एक रिव्हिजन, आणि शेवटची जी रिव्हिजन आहे पेपरला जायच्या आधी तर ते 8 दिवसाची रिव्हिजन. ठीक आहे, या 38 दिवसामध्ये आपल्या 3 रिव्हिजन होतात. ठीक आहे, मी 15-15 दिवस काय घेतले तर आपल्या कोर 5 जे विषय आहेत तर ते डोक्यामध्ये घ्यायचे आहेत. कुठले? पॉलिटी आहे, जिओग्राफी, हिस्ट्री, इकॉनॉमिक्स, सायन्स, हे 5 विषय. राहिलेले 2 विषय का आपण लक्षामध्ये घेत नाही? करंट आणि मॅथ रिझनिंग का लक्षात घेत नाही? कारण तो आपण रोज करतोय. ठीक आहे, रोज आपण करंटला 1-1.5 तास देतोय, मॅथ रिझनिंगला 1-1.5 तास देतोय, बरोबर? त्यांना विशेष वेळ देण्याची काय गरज आहे? मला असं वाटतं की त्या गोष्टीला विशेष वेळ देण्याची काही गरज नाही. वेळ द्यायचा तो ह्या 5 विषयांना. आता आपण 15 दिवस घेतले तर त्या 15 दिवसामध्ये एका विषयाला 3 दिवस द्यायचे. 3 दिवसात होतो का? तुमचा पेपर हा 38 दिवसावरती आहे. ऍक्च्युअली आपला पेपर किती तारखेला होता? 5 तारखेला होता, 5 जानेवारीला. ठीक आहे, म्हणजे आता जर 5 जानेवारीचा विचार केला तर आपल्याकडे फक्त 9 ते 10 दिवस होते. तर तोंडावरती पेपर आलेला आहे असं आपण जर समजून चाललो, ठीक आहे, तर आज तुम्हाला आयोगाचा आज जरी पेपर दिला तरी तुम्हाला 60+ मार्क गेले पाहिजे, एवढी तुमची तयारी पाहिजे. ठीक आहे, आणि मी नेहमी सांगत असतो, ज्यावेळेला तुम्ही सुरू म्हणजे तुमच्याकडे 1 वर्ष असतं, ज्यावेळेला तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता त्यावेळेला तुमच्याकडे अख्खं एवढं जेवढं पुस्तक असतं. ठीक आहे, म्हणजे पॉलिटी असेल, जिओग्राफी असेल, आणि ज्यावेळेला परीक्षेचा वेळ येतो जवळ तर त्यावेळेला तुमचं ते काय पॉलिटीचं पुस्तक आहे किंवा जो काही पॉलिटीचा पूर्व परीक्षेचा सिलेबस आहे तो जास्तीत जास्त 20, 30, 40 पानामध्ये तुमचा कव्हर झाला पाहिजे. त्याला क्वालिटी स्टडी म्हणतो आपण, त्याला स्मार्ट अभ्यास म्हणत असतो आपण. पण ते आपल्याकडनं होतं का? आज जरी परीक्षा जवळ आली असते तरी आपण पुस्तकच वाचतो आणि पॉलिटी संपवायला आपल्याला 8, 9, 10 दिवस लागतात. तर हे योग्य आहे का? मी आत्ताही सांगतो, मी तुम्हाला माहिती आहे, मी नेहमी स्पष्ट बोलत असतो, जे काय आहे ते खरं बोलत असतो. ठीक आहे, जर तुम्ही आजही तुम्हाला 8, 9, 10 दिवस जर लागत असतील तर तुम्ही नापास आहात. ठीक आहे, तुम्हाला राग येईल, तुम्हाला वाईट वाटेल, पण हे सत्य आहे. मला माहित नाही हे कोण सांगत असेल नाही सांगत असेल, पण ही रिअलिटी आहे. ठीक आहे, तुमचा कुठलाही विषय असू द्या, पॉलिटी असो, जिओग्राफी असो, हिस्ट्री असो, इकॉनॉमिक्स असो, तो प्रत्येक विषय तुमचा 3 ते 4 दिवसामध्ये हा संपलाच पाहिजे आणि 3-3 दिवसामध्ये संपलाच पाहिजे. ठीक आहे, अनेकांना वाटत असेल, अनेकांचा पहिला अटेम्प्ट असेल, ठीक आहे, किंवा जे नव्यानं परीक्षा देणारे असतील तर अशांच्या 2 रिव्हिजन झाले तरी चालते. ठीक आहे, 2 रिव्हिजन झाले तरी चालते, पण ज्याचा तिसरा अटेम्प्ट आहे, चौथा अटेम्प्ट आहे, त्यांना मला कारणच द्यायची नाहीत की सर माझ्या एवढ्या रिव्हिजन होत नाही, त्याला करावंच लागेल, नाही तर गप घरी जायचं. ठीक आहे, आपले जे काही बॅगा वगैरे आहेत ते आवरायचं आणि गप घरी जायचं आणि बाकीचा उद्योग पाणी बघायचं. एक लक्षात घेतलं पाहिजे, ही स्पर्धा आहे, इथं लक्षात ठेवा, इतरांशी कॉम्पिटिशन केल्याशिवाय, ठीक आहे, पुढे जात नाही. स्पर्धेतलं किंवा जे काही आजूबाजूचं वातावरण आपल्याला माहित असल्याशिवाय आपण भानावरती येत नाही, आपल्याला वास्तव कळत नाही. ठीक आहे, आपण जर आपल्याच तोऱ्यामध्ये जर अभ्यास करत राहिलो तर लक्षात ठेवा आपल्याला कधीच अभ्यास करू वाटणार नाही. कधी वाटतं का बरं सकाळी 6 वाजता जाऊन लायब्ररीमध्ये बसावं? कधी वाटतं? नाही ना वाटत. आपल्याला ठरवावं लागतं आणि मग लायब्ररीमध्ये जाऊन बसावं लागतं, तर लक्षात ठेवा अभ्यास होतो. ठीक आहे, मनानं आपल्याला कधीच अभ्यास होत नाही, पण मोबाईल बघू वाटतो, कारण मोबाईल ही आपल्यासाठी वाईट गोष्ट आहे. ठीक आहे, म्हणजे वाईट गोष्टी फार लवकर काय म्हणतो आपल्याला करायला आवडतात, पण चांगल्या गोष्टी फार लवकर आपण करत नाही. ठीक आहे, त्यातलाच ही अभ्यास ही गोष्ट आहे. अभ्यास केला तर पोस्ट निघणार आहे. ठीक आहे, तर जे काही जुनी पोरं आहेत त्यांच्या 3 रिव्हिजन झाल्या पाहिजेत. जे काही नवीन पोरं आहे ज्यांचा पहिला अटेम्प्ट आहे त्यांनी 2 रिव्हिजन चांगल्या केल्या तरी हरकत नाही. ठीक आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं 15 दिवसाची पहिली रिव्हिजन, दुसरी 15 दिवसाची आणि तिसरी 8 दिवसाची. म्हणजे इथं काय केलं पाहिजे, इथं तुम्ही काय करू शकता 8 दिवसामध्ये, तर जे काही मोठे विषय आहेत, कुठले इकॉनॉमिक्स आहे, हिस्ट्री आहे, तर इथं 2-2 दिवस देऊ शकता. बाकी पॉलिटी आहे, जिओग्राफी आहे, सायन्स आहे, ना 1-1 दिवस देऊन तुम्ही ते कव्हर करू शकता आणि करंटला एखादा दिवस देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे 8 दिवस भरून काढू शकता. बाकी इथं मग प्रत्येक विषयाला 3-3 दिवस दिल्यानंतर तुमचा सिलेबस चांगला कव्हर होतो. ठीक आहे, पुढची महत्वाची गोष्ट, रिव्हिजन करत असताना आता समजा तुम्ही पुस्तक वाचताय, ठीक आहे, समजा अनेकांच्या नोट्स तयार असतील, काय प्रॉब्लेम नाही, कोण मार्केटमधल्या नोट्स वाचत असेल, काय प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्ही पुस्तकातलं जर रीड केलेलं किंवा अंडरलाईन केलेलं जर वाचत असाल तर जेवढं अंडरलाईन केलं ना तेवढंच वाचा. ठीक आहे, आपल्याला असं पण वाटतं ते पुस्तक वाचत असताना की हे पण महत्वाचं आहे, हे पण येऊ शकतं, ते पण येऊ शकतं, पण असले जर प्रकार जर करत गेला तर एक विषय 3 दिवसामध्ये संपणार नाही. एवढं मी जेवढ्या सहज आणि साधेपणानं सांगतोय तेवढं ते सोपं नाही. ठीक आहे, त्यासाठी भयंकर मेहनत लागते, त्यासाठी ताकदीनं अभ्यास करावा लागतो. ठीक आहे, मान खाली घालून लायब्ररीमध्ये 10-10 12-12 तास बसावं लागतं तर ते होणार आहे. ठीक आहे, 3 दिवसामध्ये सिलेबस संपवायचा म्हणजे जोक नाही. ठीक आहे, पॉलिटीचं पुस्तक किंवा प्रिलिमचा सिलेबस जरी वाचायला घेतला तर तो महिना महिनाभर संपत नाही. ठीक आहे, एवढा मोठा आहे, पण जर त्याला थोडंसं आपण काय म्हणतो स्मार्टली जर त्याचा अभ्यास केला तर 3 दिवसामध्ये संपायला पण काय प्रॉब्लेम येत नाही. अनेक मुलं संपवतात, ठीक आहे, मी संपवलाय, त्याच्यामुळे तुम्हालाही संपवायला काही अडचण नाही. त्याच्यामुळे हे जे रिव्हिजन जे आहे तर हे तुम्हाला केलं पाहिजे. ठीक आहे.
ओके, चलो पुढचा महत्वाचा पॉईंट, टेस्ट पेपर सोडवायचे का? आता परीक्षा आपली जवळपास 10 दिवसावरती आलेली, 5 जानेवारीचा विचार जर केला तर, आणि अनेकांनी टेस्ट पेपर सोडवणं बंद केलं होतं, कारण ते मी पण सांगितलं होतं की 10 दिवसावरती जर पेपर आला किंवा 10 दिवस अगोदर टेस्ट पेपर बंद करा, आयोगाचे पेपर सोडवायला सुरुवात केली पाहिजे. आता करून चालेल का तसं? आता आपल्याकडे किती दिवस आहेत? 37-38 दिवस आहेत. आता आपल्याला काय करावं लागेल? टेस्ट पेपर सोडवायला घ्यावेच लागतील. ठीक आहे, तुम्ही जर नुसते प्रिव्हियस इयर क्वेश्चन आयोगाचे पेपर सोडवत बसला तर लक्षात ठेवा, चुका लक्षात येणार नाहीत. का लक्षात येणार नाहीत? कारण आयोगाचे पेपर सोडवून किंवा जे काही आपण 21,000 मधले जे काही पेपर क्वेश्चन सोडवतो तर ते आपले पाठ झालेत. म्हणजे कुठला जरी प्रश्न आपल्याला विचारला तर तो आपल्याला प्रश्न येतो. ठीक आहे, टेस्ट सिरीज मध्ये कसं तुम्हाला फिरवलेलं असतं, तुम्हाला गंडवलेलं असतं, तुम्हाला तुम्ही कसं चुकाल याचा विचार केलेला असतो. ठीक आहे, त्यामुळे टेस्ट सिरीज सोडवायच्या. आता 38 दिवस आहेत. ठीक आहे, ह्या 38 दिवसामध्ये किमान आपले 10 टेस्ट पेपर सोडवून झाले पाहिजेत. ठीक आहे, 10 टेस्ट पेपर सोडवत असताना मी नेहमी जे सांगतो तेच प्रकार आपल्याला करायचा आहे. काय करायचं आहे? चुका कुठल्या करायच्या नाहीत, सिली मिस्टेक करायच्या नाही. ठीक आहे, सिली मिस्टेक केल्या तर मी आताही प्रामाणिकपणे सांगतो पेपरला जायची काही गरज नाही. आता तुमच्या सिली मिस्टेक झाल्याच नाही पाहिजेत. ठीक आहे, एक नाही तर दोन ही फार फार आपण त्याला काय म्हणतो, खूप जास्त झाले आपल्यासाठी सिली मिस्टेक. आता टेस्ट पेपर सोडवत असताना फायनल जर असले प्रकार करायचेच नाहीत, असला वेडेपणा असला फालतूपणा जर केला तर आपण ह्या स्पर्धेच्या पात्रतेचे नाहीत एवढंच समजलं तरी मला असं वाटतं की तुम्ही हुशार आहात असं मी समजेल. ठीक आहे, त्याच्यामुळे सिली मिस्टेक अजिबात करायचे नाहीत. सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट, टेस्ट पेपर सोडवत असताना सोपे प्रश्न चुकवायचे नाहीत. ठीक आहे, जो सोपे प्रश्न चुकवेल, सोपे प्रश्न म्हणजे काय, कुठलाही एक वन लाईनर असो किंवा स्टेटमेंट वाईज असो, जो पुस्तकातला आहे तो जर प्रश्न चुकवला तर तुम्ही नापास आहात. ठीक आहे, नापास. स्पर्धा काय साधे राहिलेली नाही. ठीक आहे, जेवढ्या जास्त जागा तेवढ्या जास्त कट ऑफ वाढताना दिसतोय. ठीक आहे, नवीन नवीन जी पोरं येतात ती जास्त हुशार झालेत. का हुशार झालेत? तर त्यांना सगळं जागेवरती मिळते, सगळं ऑनलाईन मिळते, घरात मिळते, सगळ्या ट्रिक ज्या आहेत कुठला क्वेश्चन कसा सोडवायचा हे पण त्यांना ऑनलाईन मिळते. आपण 2-3 वर्षापासून तयारी करणारी जुनी पोरं आहोत. ठीक आहे, आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला साध्या साध्या ज्या आपल्या चुका होतात नेहमी, ठीक आहे, तर हे आपल्याला चुकवलं नाही पाहिजे. ठीक आहे, किंवा ह्या चुका आपल्याला केल्या नाही पाहिजेत. तिसरी महत्वाची चूक आपण काय करत असतो, आयोगाचे प्रश्न म्हणजे जे काय आयोगाचे प्रश्न, आयोगाचे म्हणजे कुठले, जे प्रिव्हियस इयर प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे किमान 10% प्रश्न जे कुठलाही पेपर नवीन आयोगाने जर घेतला तर त्यातले 10% प्रश्न असे असतात जे प्रिव्हियस इयर असतात, मागच्या एखाद्या परीक्षेत विचारलेले, तेच प्रश्न आपण चुकून येतो. का चुकून येतो बरं? कारण आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचत नाही, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपले पाठ नसतात. अनेक जण तुम्हाला समजून घ्यायला सांगतात प्रत्येक गोष्ट, मी खूप प्रामाणिकपणे सांगतो पाठ करायचं, ठीक आहे, पाठ केलं तर फायदा आहे. का फायदा आहे? आपल्याकडे 100 पैकी जवळपास 80% प्रश्न वन लाईनर आहेत. तिथे काय कन्सेप्ट तुम्ही यूज करणार आहे मला सांगा बरं. जोपर्यंत ते पाठ नसणार आहे तोपर्यंत लक्षात ठेवा, तुम्हाला ते लगेच लक्षात येणार नाही. का लक्षात येणार नाही? कारण आपल्याला एक तासामध्ये 100 प्रश्न सोडवायचे, म्हणजे एका प्रश्नाला किती वेळ मिळतो? 36 सेकंद मिळतात. ठीक आहे, 36 सेकंदामध्ये जर एक प्रश्न सोडवायचा असेल तर किती विचार करून चालेल का? विचार करून अजिबात चालणार नाही. काय करावं लागेल? डायरेक्ट ते पाठ पाहिजे डोक्यामध्ये, तर फायदा होतो. ठीक आहे, त्याच्यामुळे आयोगाचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आयोगाने जे काही विचारलेले आहेत तर ते आपले चुकले नाही पाहिजे. ठीक आहे, चौथी महत्वाची गोष्ट, प्रश्न नीट वाचायचा. ठीक आहे, प्रश्न नीट वाचणे ही सगळ्यात मोठी चूक आहे आपल्या पोरांची, की आपण प्रश्नपत्रिका सोडवत असताना किंवा पेपर सोडवत असताना प्रश्नच नीट वाचत नाही, आणि प्रश्न नीट नाही वाचला की आपण चुकीचं आन्सर टिक करून येतो आणि त्याच्यामुळे आपले किमान 2-3 प्रश्न गेलेले आपल्याला दिसतात. मला असं वाटतं की टेस्ट पेपर सोडवत असताना ह्या चुका आपण टाळल्या पाहिजे. ठीक आहे, 10 टेस्ट पेपर सोडवले पाहिजेत. टेस्ट पेपर सोडवत असताना अनालिसिस प्रॉपर केलं पाहिजे, कुठे चुकतंय काय चुकतंय हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. जे काही तुम्ही आपण काय म्हणतो की टॉपिक वाचत आहात त्या टॉपिक मधला कसाही प्रश्न आला तर तो आपला बरोबर आलाच पाहिजे. ठीक आहे, कारण तो सिरियसली आणि सिन्सिअरली तुम्ही वाचताय असं मी समजतो. तुम्ही काय कसं वाचताय मला माहिती नाही, पण मी समजतो की तुम्ही ते सिरियसली आणि सिन्सिअरली वाचता, त्याच्यामुळे तो प्रश्न जो काय आहे जो तुम्ही टॉपिक वाचत आहात तर त्यातले तुमचे प्रश्न चुकले नाही पाहिजे. ठीक आहे, टेस्ट सिरीजच्या बाबतीत एवढ्या गोष्टी लक्षात घ्यायचं. चलो, पुढचा महत्वाचा पॉईंट आहे, ओके, प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवायचे का? हा मी आता तुम्ही म्हणाल की सर म्हणजे सरांनी हा प्रश्न कशासाठी घेतलेला असेल. मी ज्या ज्या ठिकाणी मीटअपला जातो किंवा आता काय झाले की आपले जे टार्गेट आहे ते 3-3 4-4 दिवसामध्ये एक विषय आपण संपवतो. ठीक आहे, तर हे टार्गेट संपवत असताना आपल्याला आपण काय करतो की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पण आपण त्याच्यामध्ये सोडवतोय. मग बरेचदा असं होतं की एका एका टॉपिकचे म्हणजे पॉलिटी सारखा विषय आहे तर त्याच्यामध्ये घटना आपण काय म्हणतो की राज्यपाल आहे किंवा बाकी उच्च न्यायालय आहे, तर अशा टॉपिकचे जे काही PYQ आहेत ते जवळपास 100-100 150-150 आहेत. म्हणजे तेवढे PYQ जर आपण कव्हर करायचे म्हणले तर आपल्याला 1-1 1.5-1.5 तास जातो, आणि जर 1-1 1.5-1.5 तास जर तिथेच जात असेल तर आपल्याला काय होतं, आपले टार्गेट जे आपण काय देतोय तर ते कंप्लीट होत नाही जे दिवसाचं आपण ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला अडचण येऊन जाते. मग आपण काय केलं पाहिजे, समजा तुम्ही राज्यपाल टॉपिक वाचत आहात तर राज्यपाल टॉपिक वाचल्यानंतर रॅन्डमली एक 20-25 क्वेश्चन कुठलेही सोडून घ्यायचे आणि ते जर बरोबर आले तर ओके, आपण ओके आहोत, लगेच पुढचा टॉपिक सोडवायला घ्यायचा. तर पूर्ण जर सगळे जर प्रश्न सोडवायला जर घेतले तर लक्षात ठेवा की वेळ बराचसा जातो. ज्यांना जमत असेल त्यांनी नक्की जमवा, पण ज्यांना वाटतंय की बाबा हे फारच जड जातंय, टार्गेट कंप्लीट होत नाहीये, एक एक विषय 3-3 4-4 दिवसामध्ये संपत नाहीये, तर त्यांनी म्हणजे ही टेक्निक वापरली किंवा अशा पद्धतीने जरी तुम्ही पुढे गेला तर तुम्हाला अडचण येणार नाही. त्याच्यामुळे पण प्रिव्हियस इयर क्वेश्चन महत्वाचे आहेत. का महत्वाचे आहेत? आयोगाच्या प्रश्नांचा अंदाज येतो. ठीक आहे, त्याच्यामुळे असं करायचं नाही की टॉपिक वाचलं त्याच्यावरचे PYQ वाचलेच नाहीत, असं जर झालं तर लक्षात ठेवा गडबड होऊ शकते. त्याच्यामुळे किमान 25% तरी PYQ आपण सोडवले पाहिजे, तर लक्षात ठेवा फायदा होतो. ठीक आहे, ओके. आपला जो सगळ्यात जास्त भर असतो तर तो ह्या पॉइंटवरती असतो. ठीक आहे, सगळ्यात जास्त भर आपला कशावरती असतो? राहिलेल्या दिवसात काय करायचं नाही. ठीक आहे, लाख जनता तुम्हाला सांगत असते अभ्यास कसा करायचा, कसं वाचायचं, नोट्स कशा काढायच्या, ठीक आहे, क्वेश्चन पेपर किंवा आयोगाचा पेपर सोडवत असताना काय करायचं, पण ह्या गोष्टीवरती फार लोक भर देत नाहीत. ठीक आहे, राहिलेल्या दिवसात काय करायचं नाही, पण आपला भर मुळात तुम्हाला सगळ्यांना आधीपासून माहित आहे की आपला सगळ्यात जास्त भर ह्या गोष्टीवरती असतो. ठीक आहे, तर राहिलेल्या दिवसामध्ये सगळ्यात महत्वाचं की आपण काय केलं नाही पाहिजे. एक तर सगळ्यात जवळची आणि महत्वाची गोष्ट की वेळ नाही गेला पाहिजे. ठीक आहे, वेळ मला असं वाटतं की ह्याच्यासारखं किमती ह्या जगात काहीच नसेल, ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आजचा दिवस उद्या नाही, आजचा जो मिनिट संपतोय तो पुढच्या मिनिटाला येणार नाही. त्याच्यामुळं लक्षात ठेवा की वेळ जी आहे ती भयंकर महत्वाची आहे. तुम्हाला आता कितपत कळतंय मला माहित नाही, पण मी ज्या वेळेला तुमच्याकडे बघतो इथून तर मला असं वाटतं की जगात आणि तुमच्यासाठी आत्ताच्या क्षणी जर काय महत्वाचं असेल तर ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. ठीक आहे, एक एक मिनिट महत्वाचा आहे. तुम्ही जो काही आता अभ्यास करत आहात पूर्व परीक्षेसाठी, तर मला असं वाटतं की लायब्ररीत जाणं, लायब्ररीतून येणं, जेवण, झोप आणि घरच्यांसोबत फोन, ह्याच्या पलीकडे तुमच्या आयुष्यात आता काहीच नसलं पाहिजे. ठीक आहे, मला माहित नाही कोणी सांगितलं असेल नसेल, हे जर तुम्ही सांभाळत असाल, पण असं नाही की लायब्ररीत जातोय, बसतोय, पुस्तक काढतोय आणि नुसतं पुस्तकाकडे बघतोय, तर असं नाही. ताकदीनं अभ्यास कंप्लीट झाला पाहिजे. जे ठरवतोय ना आपण दिवसभरामध्ये की हे टॉपिक आपल्याला कंप्लीट करायचे आहे तर ते झालेच पाहिजे. आता आपण काय म्हणतो की तुम्ही कारण देऊन चालणारच नाही की सर हा टॉपिक कंप्लीट होत नाहीये, कारण गेले 3-4 महिन्यापासून जे काही आपण टार्गेट तुम्ही कंप्लीट करताय मेंटरशिपचे, तर त्याच्यामध्ये मी आपण काय म्हणतो की फार ताकदीनं अभ्यास करून घेतलाय पोरांकडून. ठीक आहे, आणि बाकीचे तुम्ही सगळेजण अभ्यास करायचा, तुम्हाला हे तेच सांगतोय की जे काही तुम्ही टार्गेट दिवसामध्ये ठरवत आहात, मॅथ रिजनिंगचा असो, करंटचा असो, जीएसचा असो, काही काही असो, ते कंप्लीट केल्याशिवाय रूमवर जायचंच नाही. ठीक आहे, कंप्लीट का होत नाही बरं? तुमच्या शेजारी बसणारा पोरगा जर कंप्लीट करत असेल आणि तुम्हाला जर ते कंप्लीट होत नसेल तर आपलं काहीतरी चुकतंय ना, त्या गोष्टी बघितल्या पाहिजे. ठीक आहे, वेळ घालवायचा नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, विनाकारण चर्चा करत बसायचं. ठीक आहे, आता असं पण होतंय की अनेक पोरं म्हणतंय की 2 फेब्रुवारीला पण परीक्षा होईल की नाही, त्या असल्या चर्चा फालतू. आणि महाराष्ट्रामध्ये जे काही वेगवेगळे प्रकरणं घडतात तर त्या ज्या काही घटना आहेत, म्हणजे राजकीय असो, सामाजिक असो, बाकी मग इतर कुठल्याही असो, तर त्या गोष्टीवर आपली एमपीएससी पोरं फार चर्चा करत असतात. हे कसं घडलं असेल, ते असंच का, मग त्यांना असंच नाही करायला पाहिजे होतं, मग त्याने हे केलं ते हे चुकीचं केलं, ठीक आहे, मला असं वाटतं की हे बरोबर नाही. हे असले जे प्रकार आहेत हे आपल्याला आता शोभत नाहीत म्हणण्यापेक्षा आपल्याकडे अशा गोष्टींवर चर्चा करायला वेळच नाही. तुम्ही ज्यावेळेला इंटरव्ह्यूला जाल, ठीक आहे, तर त्यावेळेला ह्या गोष्टींवर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत आणि ह्या चर्चा महत्वाच्या आहेत इंटरव्ह्यूच्या वेळेला, PSIचा इंटरव्ह्यू असो किंवा राज्यसेवेचा इंटरव्ह्यू असो. पण आता काय गरज नाही. आणि जर अशा चर्चा जर करत बसलं तर होतं काय, तुमच्या मित्राचे विचार वेगळे असतात आणि तुमचे विचार वेगळे असतात, मग त्याच्यातून काय होतं, दोघांचा वाद होतो. वाद झाला की काय होतं, ठीक आहे, अख्खा दिवस खराब होतो, मेंटॅलिटी खराब होते. तुमचा जर अभ्यास जर चांगला व्हायचा असेल तर मेंदू जागेवरती पाहिजे की नाही, ठीक आहे. मेंदू जर जागेवर नसेल तर अभ्यास चांगला होईल का? त्याच्यामुळे असल्या गोष्टी करायच्या नाहीत, ठीक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आपल्याला अभ्यास करत असताना फारसं आपलं कोणी जवळचं नसतं, मित्र नसतो किंवा मैत्रीण नसते, पण आपण घरच्यांसोबत फोनवर बोलत असतो तासन तास रात्रीच्या वेळेला. तर ह्या गोष्टी करायच्या नाहीत. जेवण झालं 5-10 मिनिटं बोललं, मला असं वाटतं की रोज बोलायची पण गरज नाही, 1-2 दिवसातून कॉल केला तरी चांगला आहे. जे रोज करत असतील तर त्यांनी 5-10 मिनिटांमध्ये आवरून घेतलं पाहिजे. तास तासभर बोलायचं आणि 11, 11:30, 12 वाजता झोपायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी 8-9लाच उठतो तो. आलं का लक्षात? तर हे प्रकार केले नाही पाहिजेत, ठीक आहे. बाकी मग सविस्तर सगळ्या गोष्टीवरती बोललेलो आहे. मला असं वाटतं की हे जे 38 दिवस आहेत हे म्हणजे अगदी तुमच्यासाठी तर भयंकर महत्वाचे आहेत, परंतु त्याच्यावर माझ्यासाठी महत्वाचे आहेत, कारण ह्या 1-1.5 वर्षामध्ये आपली जी काही पूर्व परीक्षा आहे त्या पूर्व परीक्षेसाठी तुम्ही जेवढी मेहनत घेतली तेवढी आम्ही पोरांसाठी मेहनत घेतलेली आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे पोरांचा रिझल्ट मला फार महत्वाचा आहे. आता पोरं फार गडबडत होती आताच्या वेळेला, म्हणून मी नागपूरमध्ये आहे सध्या, स्टुडिओ शोधला आणि बऱ्याचशा गोष्टी हा व्हिडिओ तयार करण्यासाठी केलेल्या आहेत. का? कारण पोरांना कळलं पाहिजे की आपल्याला नेमकं काय करायचं आहे, ठीक आहे. तर त्या दृष्टीने हा व्हिडिओ बनवत आहे. मला असं वाटतं की मी नेहमी जे जे काही सांगत असतो आणि जो काही आपण पाठीमागच्या वेळेला व्हिडिओ बनवला होता की 65+ मार्क घेण्यासाठी ज्या काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत तो एक व्हिडिओ बघून घ्या. 2 फेब्रुवारीला तुमची परीक्षा आहे, जवळपास 31 जानेवारीला आपण एखादं सेशन घेऊ की परीक्षेला जाता जाता काय केलं पाहिजे, परीक्षेच्या 1 तासामध्ये काय सांभाळलं पाहिजे, काय चुका टाळल्या पाहिजे, तर आपण चांगले मार्क घेऊ शकतो. मी नेहमी म्हणत असतो की अभ्यास जेवढा महत्वाचा असतो तेवढाच अभ्यासाव्यतिरिक्त मी ज्या काही गोष्टी सांगत असतो त्याही महत्वाच्या असतात. तर त्या का महत्वाच्या असतात? कारण लक्षात ठेवा, आपल्या इनडायरेक्टली डायरेक्टली ते आपल्या अभ्यासावरती परिणाम करत असतात. पण आपलं फक्त एकच असतं की अभ्यास करणं, अभ्यास करणं, पण बाकीच्या गोष्टी ज्या काही आपल्या अभ्यासावरती परिणाम करतात त्या गोष्टीकडे आपलं लक्ष नसतं. मला असं वाटतं की त्या गोष्टी सांभाळल्या पाहिजेत. बाकी मग म्हणजे तुम्हाला जसं मी ग्रुपला मेसेज टाकला की जगाच्या पाठीवर कुठे जरी असलो तर तुमचं बोट कधीच सोडणार नाही, तर ते आज सिद्ध करून दाखवतो, इथून पुढे सिद्ध करून दाखवेल, ठीक आहे. तुम्हाला कधीही परीक्षेच्या दृष्टीने काही अडचण आली हक्काने फोन करू शकता, मेसेज करू शकता, ठीक आहे. एखादा दुसरा दिवस रिप्लाय द्यायला वेळ होईल पण रिप्लाय देत असतो, ठीक आहे. कधीही काय वाटलं आपल्या कंबाईन मेंटरच्या आयडीला कळवत जावा. आणि मी फार फार प्रामाणिकपणे सांगतोय की स्वतःसाठी नाही पण किमान गावाकडे जे काही दोन माणसं तुमची फार निकालाच्या आतुरतेने वाट बघताय, किमान त्या दोन माणसांसाठी तुम्हाला गटबची पूर्व परीक्षा पास व्हायची आहे. आणि मुख्य परीक्षा केल्यानंतर आपला कॉन्फिडन्स भयंकर वाढलेला असतो, त्याला आपण नक्की ताकदीने अभ्यास करतो, कारण आपण पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा मुख्य परीक्षा देत असतो आणि आपल्याला असं वाटतं की आता ह्या वेळेला पोस्ट करून मोकळं झालं पाहिजे. पण आपली अडचण हीच असते की आपण पूर्व परीक्षाच पास होत नाही. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की तुम्ही एकदा पूर्व परीक्षा पास झाला की मुख्य परीक्षेला आपण खूप ताकदीने काम करू, कारण मुख्य परीक्षा तेवढी अवघड नाही, सगळं पुस्तकातलंच असतं, फक्त चुका कमी करायच्या असतात. बाकीच्या सगळ्या गोष्टी मुख्य परीक्षेच्या वेळेला बोलेल, आता फक्त पूर्व परीक्षेवरती लक्ष द्या. आणि सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा.
मी फार फार प्रामाणिकपणे तुमच्या सगळ्यांच्या निकालाची वाट बघतोय. ज्यावेळेला परीक्षा होईल त्याला माझा मोबाईल हँग झाला पाहिजे, एवढे तुमचे फोन आले पाहिजेत की सर चांगला स्कोर आलेला आहे किंवा निकाल येईल असं वाटते. ठीक आहे, सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. काय वाटलं तर बिंदास कळवत राहा. Thank you, thank you so much, all the very.